आंब्याचा चमत्कार असलेलं, त्या आंब्याच्या चमत्कारापासून जन्माला आलेलं महान परम प्रतापी अमानवी व्यक्तिमत्व म्हणजे ते मनोहर भिडे यांना महिना दीड महिन्यापूर्वी कुत्रा चावला होता, भटका कुत्रा, आणि त्यावेळी त्यांनी कदाचित इंजेक्शन घेतलेले दिसत नाहीये आणि त्यामुळं त्यांच्या मेंदूवर कदाचित त्याचा परिणाम होऊ लागलेला दिसतोय. त्या कुत्र्याचा गुणधर्म त्यांनी दाखवायला आरंभ केलेला दिसतोय. म्हणून तर ते म्हणाले की व छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावरचा जो स्वराज्याभिषेक दिन आहे तो आता समाप्त व्हायला हवा, कारण आपण तो सहा जूनला साजरा करतो. ते इंग्रजाची जी परंपरा आहे ती आपण अवलंबतो, ते चुकीचं आहे ना. आणि या शिवराज्याभिषेक दिनाचा वापर हा राजकारणासाठी होतो, म्हणून हा दिवस म्हणजे जो साजरा केला जातो रायगडावर तो समाप्त करण्यात यावा, तो करू नये. म्हणजे अशी जी मागणी केली ती म्हणजे कदाचित त्या भटक्या कुत्र्याच्या चाव्याचा तर परिणाम नाही ना, अशी शंका यायला लागली. कारण लक्षणं तर तशीच दिसत आहेत. कारण पिसाळलेला कुत्रा जर म्हणजे बाधित कुत्रा, पिसाळलेला कुत्रा जर चावला तर अशीच लक्षणं काहीशी दिसत नाहीत ना, जी आता भिडेमध्ये दिसत आहेत तशी. म्हणजे जर शिवराज्याभिषेक दिन जर समाप्त करायचा आहे, कारण त्याचा राजकारणासाठी वापर करतो. राहू महोदय, तुमचे फार मोठे नेते म्हणजे अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदीपासून तर तुमचे हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा तुम्हाला गुरु मानतात, बरोबर आहे, तुम्हाला महात्मा मानतात, बरोबर आहे. आणि त्याच्याच बळावर तर तुम्ही हे बोलताय का? परंतु हे बोलत असताना मात्र हाच नियम तुम्ही जर म्हणालात की हा राजकारणासाठी या स्वराज्याभिषेक दिनाचा वापर राजकारणासाठी होतो, तर मग हे मोदी आणि भाजपा हे धर्माच्या नावावर मताची भीक मागण्यासाठी कटोरा घेऊन देशभर फिरतात, तर मग या जो नियम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याभिषेक दिनाला लागणार आहे म्हणून तो जर मोडीत काढायचा असेल तर हे मोदी आणि भाजपा जर धर्माच्या नावावर मताची भीक मागत असतील तर धर्मव्यवस्था मोडीत काढायची का? कसं वाटतं?
जर मोदी आता सध्या लष्कराच्या पराक्रमाच्या आड दडून आता त्यांनी निवडणुकांचा प्रचार चालू केलाय आणि अक्षरशः ते ते त्या तसल्या त्या ड्रेसमध्ये सुद्धा आहेत, लष्कराच्या त्या सैनिकाच्या वेशामध्ये ते एकटाच फोटो आहे त्यांचा आणि पराक्रम म्हणून त्यांनी ते लावायला सुरुवात केली. मग जर लष्कराचा राजकीय वापर होऊ नये राजकारणासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, मतदान मागण्यासाठी व्हायला हवा का? नाही ना. मग जर तो होत असेल तर मग आता देशाच्या सैन्य व्यवस्थाच मोडीत काढायची की काय? जर तुम्ही जे बोलताय ना तर ते जरा थोडंसं म्हणजे तारतम्य, म्हणजे त्याच्या मागे तर्क वगैरे काहीच नाहीये, कारण तुमचे अनुयायी तुमच्यासारखेच आहेत. कारण आंधळी जी असतात, रोगट मानसिकता, विकलांग झालेले मेंदू, हे अशा पद्धतीचेच वर्तन त्यांचं असंच असतं, वेगळं काही नसतं. पण तुमच्यामध्ये जे धाडस येतं ना बोलण्याचं, राहुल सोलापूरकर असेल, प्रशांत कोरटकर असेल, कारण त्यांना वेळीच धडा मिळत नाही ना, धडा मिळत नाही तुम्हाला मोठे मोठे, कारण तुम्ही कुणाच्या बळावर बोलता? महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याभिषेक दिन साजरा होऊ नये म्हणण्याचं धाडस तुम्ही करताय, तुमच्या पाठीमागं कोण नेमकी कोणती शक्ती उभी आहे का? जसे प्रशांत कोरटकर म्हणाले होते की फडणवीस आता आमचे आहेत सत्तेमध्ये, तुमचे राजे ते काय जे बोलले, ती तर शक्ती पुन्हा नंतर नाही ना. म्हणजे जर प्रशांत कोरटकरला, राहुल सोलापूरकरला, त्या कोश्यारीला जर महाराष्ट्रामध्ये सर्वात लवकर जर अडवू शकत होतं, निक्षून सांगू शकत होतं, त्यांना अगदी त्यांचे वाभाडे काढू शकत होते तर ते देवेंद्र फडणवीस, कारण ते इतरांचं ऐकणारच नव्हते ना. त्या विचारधारा त्यांची, त्यांचे ते त्या एका विचारधारेचे आहेत. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या देवेंद्र फडणवीसांच्या मनात खरोखर आदर आहे का? का त्यांच्या अंतःकरणात काही वेगळंच आहे आणि ते बोलतात मात्र वेगळं, असं तर काही नाही ना. संभाजी भिडेनं केलेलं जे विधान याचं समर्थन देवेंद्र फडणवीस करणार आहेत का? बरं, जर ते करणार नसतील तर मग काही कारवाई किंवा तोंडाने का होईना, तोंडाची कारवाई तरी ते या मनोहर भिडेवर करतील का?
त्यांनी जर ही कारवाई जर नाही केली तर आपण काय समजायचं? आपण हेच समजायचं की जे या लोकांच्या पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदनामीचे षडयंत्र आणि त्याच्या पाठीमागे जी यंत्रणा, कुजबूज यंत्रणा, ही बोलणारी यंत्रणा जी काम करते त्यांच्या पाठीमागं प्रचंड मोठी शक्ती असल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये एवढं धाडस कुणी करू शकणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हा महाराष्ट्राचा धर्म आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि तिलाच कुठेतरी चॅलेंज करणं, आव्हान देणं म्हणजे याचा अर्थ समजून घ्या की ही फार मोठा कटकारस्थानाचा भाग असू शकतो. म्हणजे हे इतकं धाड जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात इतर कोणी जर बोललं असतं आतापर्यंत तर काय झालं असतं? म्हणजे त्याला फक्त आता कोण कोण टीका करते बघा ना, या भिडेंवर कोण बोलताय? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा, त्यांची जेवढी म्हणजे ह्या देवेंद्र फडणवीसांनी जी पाळलेली पोसलेली जी लोक आहेत महाराष्ट्रामध्ये ती सोडून सर्वजण या मनोहर भिडेवर टीका करतील आणि परंतु ते करणार नाहीत. म्हणजे याचा अर्थ आता काय घ्यावा? जर वेळीच जर बंदोबस्त केला असता या नीच वृत्तीचा तर हे दिवस पुन्हा परत पाहायला आले नसते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जर बंद करायचा म्हणण्याचं धाडस इथला माणूस खूप हे करू शकतो, तर एवढी नीच वृत्ती पोसण्याचं, जोपासण्याचं, त्याला महात्मा म्हणण्याचं धाडस करणारी कोणत्या वृत्तीची असू शकतात हे तुम्ही कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.